नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, सकाळी गाडी आली होती, पण काही कारणास्तव मला इथं थांबता आलं नाही. पण कारण पण जेन्युइन होतं मित्रांनो. थोडे माझे जे मावसा होते ते वारले, त्याच्यामुळे मित्रांनो मला तिकडे मालेगावला जावं लागलं होतं. पण मी काही कस्टमर देखील इकडे पाठवले होते घेण्यासाठी. तर मित्रांनो, जवळपास 4-5 कस्टमर माझ्या थ्रू आलेले होते, 5-7 कस्टमर, बाकी त्यांचे पण होते. तर आता पण त्यांचे कस्टमर होते. तर मित्रांनो, तुम्हाला एक ॲव्हरेजली मी आता हे सगळे छोटे बच्चे मित्रांनो, मी सगळ्यांना काय सांगतो माहिती आहे, एवढे छोटे बच्चे बारीक बच्चे घ्यायचे नाही असं, पण तुम्हाला बच्चे घेताना मित्रांनो थोडे मोठे बच्चे घ्यायचे. आता मला एक दोन जणांनी कॉल पण केला की आकाश भाऊ बच्चे छोटे. मित्रांनो, बच्चे नॉर्मली तुम्हाला इथं जो वजनचं, आता बघा हे छोटं बच्चं नाही मित्रांनो, हे मोठं बच्चं आहे, हे काळा पण मोठं बच्चं आहे, तुमच्या लक्षात येईल तर. हे बघा, हे पण बच्चे मित्रांनो मोठे बच्चे. त्याच्यानंतर आता मित्रांनो जवळपास किती बच्चे विकले पहिले अगोदर आपण त्यांना विचारू, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगू की अजून किती बच्चे माल. रेहान भाई, आज किती बच्चे बिके टोटल?
आज बचे 114.
114 बिक गए.
हाँ, 114 बचे.
तर और कितना माल था?
ये 218 नग थे.
218, तो 114 बिक गए. मित्रांनो बघा, आता 218 पैकी 114 नग विकलेले आहेत. म्हणजे जे पण घेतले, ज्यांनी घेतले सगळ्यांनी मोठे बच्चे घेतलेले आहेत. आणि मोठ्या बच्च्यानंतर तुम्हाला इकडेही ह्या बच्चे बघायला भेटेल. और क्या रेंज से बिके आज बकरे?
वो कोई 6000, कोई 5800, कोई 5500, कोई 7000 ऐसे भी.
अच्छा, और कहाँ कहाँ से कस्टमर आए थे, कुछ पूछे नाम भी मुझसे?
वो सतारे का आदमी था, उन्हें 20 बकरे लिया.
अच्छा, एक वो संगमनेर का था, उसने कुछ साथ लिया.
हाँ, और वही साइड से एक आदमी, हाँ उन्हें, हाँ 7,
हाँ, और इधर धरणगांव साइड का था जिसने लास्ट में 20 लिया 5000 के रेट से.
हाँ 20 लिया. हाँ.
हाँ, और एक अपना महालपुर बहादुरपुर करके, ये महालपुर बहादुरपुर जिसने तुमसे 10 बच्चे लिए, महालपुर बहादुरपुर करके इधर 6300 से लेना, 6300 से.
हाँ, 10 बकरे 63 लिए,
हाँ,
दो लिए ले 18 के.
तर मित्रांनो जवळपास 4-5 कस्टमर मी पाठवले होते.
सफेद, ये सफेद बच्चा भी है.
और बाकी तुम्हारे से कितने गए इधर? तुम्हारे जो कस्टमर थे उनको कितने दिए तुमने? बाकी तुम्हारे कस्टमर कहाँ के थे?
हमारे कस्टमर इधर आसपास के थे, कुछ मालेगांव के आए थे.
हाँ,
हाँ, उनको 2-2 3-3 लेके गए उन्होंने.
अच्छा, 2-2 3-3 लेके गए,
हाँ, ऐसे टोटल मिला के 114 बकरे.
114 हो गए.
हाँ, और ये बाजार में कल बिक जाएंगे या तो अभी रात में भी घर पे आते लोग.
चलो, तर ये कल बाजार में बिक जाएंगे, रात में भी घर में आते. तर मित्रांनो हे बघा, आता ज्यांना क्वालिटीचे बच्चे पाहिजे होते, सगळे क्वालिटीचे बच्चे आज येऊन ज्या दिवशी गाडी येते मित्रांनो त्या दिवशी सांगण्याचं कारण एकच आहे, ज्या दिवशी गाडी येते त्या दिवशी या, म्हणजे तुम्हाला क्वालिटीचे बच्चे भेटतील. आता इथं मित्रांनो लहान बच्चे, आता या बच्चांची किंमत, और भाई अभी ये बच्चों की कीमत क्या होगी फिर भी?
ये ऐसा समझो इसमें जो है ना 5,500 वाले भी है, 3.5 वाले भी है और 4.5 वाले भी है।
हाँ.
ऐसे तीन स्टिक के बकरे रहे ले।
बरोबर.
अभी जैसा ये देखो, ये जो बच्चा है ना, हाँ, ये 5.5 तक आ जाएगा.
हाँ, अच्छा ये. हाँ.
ये बकरा.
हाँ.
हाँ, ऐसे जो बड़े बड़े बकरे 5,500 6,000 से.
हाँ.
और जैसे छोटे बच्चा है ना ये छोटा, हाँ, ये 3,000 3,200 का.
हाँ. हाँ हाँ.
ऐसे रेट से सब आएंगे.
अब ये कितने किलो का आएगा 3000 3200 वाला?
ये वजन ऐसे उसका देखेंगे तो 6-7 किलो का बच्चा आएगा वो, लेकिन जो ताना बच्चा आता ना वो वजन पे कोई नहीं हाँ.
वजन पण नाही देतो. सही. तर मित्रांनो, सांगायचं कारण आहे की आता याची किंमत समजा तुम्हाला 3.5 3200 जी पण सांगितलं असेल, भरपूर कस्टमर याच्या रेटमध्ये असं बच्चा मागत असतात. आणि कसं असतं, समोर आल्यावर बरा व्हिडिओमध्ये मला नाही माहित तुम्हाला काय दिसतंय, पण समोर आल्यावर मित्रांनो वेगळं दिसतं. आता मला भरपूर जण बोलले की बच्चे थोडे लहान वाटले म्हणे. तो फिर भी जो लोग बच्चे लेके गए, जो हाईस्ट रेंज क्या लगे आज के हाईस्ट?
मतलब जो वेट था वो
नहीं, ज़्यादा प्राइस कौन किसने लगे आज?
ज़्यादा पर आज जो है ना वो जो नहीं ना, हाँ 63 वाले.
6300 वाला? 6300 वाले नहीं लगे ना?
बस
तो उसके बाद जो बच्चे थे वो कितने किलो के हो गए?
वो कम से कम 16 से 18 किलो के बीच थे.
16 से 18 किलो की.
हाँ
तर मित्रांनो, ही रेंज तुम्हाला भेटेल 16 ते 18. आता हे छोटे बच्चे हे किलोवर नाही भेटणार मित्रांनो.
हाँ, ये तुमको 3200 3,000 3,500 के अंदर बाहर हो जाएगा.
हां, ये ये 3000 3500 का अंदर आहे.
हाँ, 3,500 3,000 के अंदर.
सही आहे, बरोबर. हे मग बघा मित्रांनो.
70 का बना उसका रेट
तर मित्रांनो, हे जे आहे ना गावरानी बच्चं, तर तुम्हाला हे 2500 2500 पर्यंत गावरानी बच्चं भेटेल.
गिराक आगे थे तुम्हारे पास.
पण हे जातीचं आहे गुजरीमध्ये आणि एवढं लांबून आणणं म्हणजे मित्रांनो, म्हणून याचा रेट तुम्हाला कुठंतरी जास्त बघेल.
बट
आज कौन से कौन से नस्ल के बच्चे आए थे?
अपने का ना अजमेरी बच्चा ज़्यादा आए थे, अजमेरी और गुजरी और सिरोही.
अजमेर और गुजरी ज़्यादा थे, सिरोही भी थे. ओके, कोटा के क्यों कम आ रहे यार?
कोटा में 15
कोटा के बहुत डिमांड दिख रही है कोटा की.
एक कोटा को लेवाली उसका बहुत आ रहा है यार उधर ही.
अच्छा, उधर ही ज़्यादा आ रहे.
उधर ही मार्केट में जो कोटा पूरने रहा है इसलिए.
अच्छा, ओके. मित्रांनो, कसं असतं माहिती आहे का? आता बघा, यांना पण हाऊस नाही एकदम एवढे ताणे बच्चे घेऊन यायची. तिकडेच जर माल नाही भेटला तर मजबुरन काही ना काही घेऊन यावं लागतं, असा विषय असतो मित्र.
अभी वो एक जन ने मंगाया तो उसका से 10-12 बच्चे बड़े काट के लाए थे.
हाँ,
हाँ, और दो एक बच्चे छोटे मिले जैसे काला बच्चा.
जो सातारा वाले को खास उसकी मुझे ऑर्डर थी कि मुझे आकर भी बोले 1520 बच्चे होने चाहिए बोले, इसके वाले बोले. उधर सौदा चल रहा है मित्रांनो. जो सातारा वाला था ना, उसने बोला था कि मुझे 1520 बच्चे कोटा के चाहिए.
हाँ
वो थोड़ा यार, वो थोड़ा नाराज हो गया कि बोल रहे यार मैंने उसको बोला की यार मिले नहीं कोटा के बच्चे. ये एक है मित्रांनो छोट्यामध्ये है ना, हे छोट्यामध्ये कोटा आहे बघा. ठीक आहे, पण क्वालिटी आहे कोटाची. ये भी फीमेल भी लाए क्या?
हाँ
अच्छा, बड़े भी. मित्रांनो, कोटामध्ये फीमेल आहे मोठी. त्याच्यानंतर उसके बाद में तोतापुरी में कुछ दिखे मुझे फीमेल.
हाँ, वो दो फीमेल है.
ये वाले ठीक है.
लेकिन ये जो है कटत की काम की है.
कटत की काम की, ये पालतू की काम की नहीं है.
नहीं छुटेले.
सही है. हाँ, टूट गए आंग पे पूरे. ठीक है ना. अभी मुझे कुछ क्वालिटी के बच्चे बताओ ना, ये अभी कौन से बच्चों का सौदा कर रहे हो बताओ जरा. मित्रांनो, हे बघा असे पण बच्चे. मेरे को पालतू के थोड़े जो ले रहे हो वो बच्चे बताओ ना, कौन से बच्चों का सौदा चल रहा है अभी?
अभी ये बच्चा मांग रहा है.
ये वाला.
मित्रांनो, याला आता चालू 5ने मागितलं, भाऊने 6 सांगितलेत आणि 5,000 का मांग रहा है.
5,000 का व्यापारी हो भी.
व्यापारी है. मुकीम भाई, घुमाओ क्या जरा, घुमाओ जरा, कॅमेरा घुमाओ क्या तुम्हाला जरा. मित्रांनो, मुकीम भाऊ आहे तो, त्याने मागितलंय 5,000 मागितलंय, पण भाऊने 6ला तर मस्त बघायला व्यापारी आहे. व्यापारी तर व्यापारी 5ला तरी मित्रांनो दिलेलं नाही आहे, कारण की मित्रांनो पुरलं तर द्यायला काहीच हरकत नाही, कस्टमर वापस जात नाही. म्हणून तुमच्या डोक्यात एकच सांगतो, 5, 5.5, 6, 7, 5 ते 7च्या दरम्यान मित्रांनो रेंज डोक्यात ठेवून यायची. 5 ते 7 जर चांगली क्वालिटी भेटली तर मित्रांनो तुम्हाला 7चा पण दाम लावा लागत. हे मोठं बच्चे आहे बघा, हे बघा केवढं मोठं बच्चे. इसकी क्या रेंज लगेगी पाठी?
ये पार्ट है, ये तुमको 6.5 से 7 के बीच में.
6.5 से 7 से. मित्रांनो, मोठी पाठ आहे, तुम्ही बघू शकता. तर जर कोणाला राजस्थानीमध्ये शिरोही, गुजरी, अजमेरी, कोठा ह्या शेळ्याचे बच्चे तुम्हाला घ्यायचे असतील, पाठी पाठी पेटी किती आहे आज पाठा?
आज पाटा कम से कम 30 एक पाटा ही थी.
30 एक पाठ आहे ठीक आहे.
30 एक में से 15 एक है, 15 एक बिकी.
15 एक बिक गई. ओके. जर पाठा पण आणि बोकड पण मित्रांनो तुम्हाला भेटतील तर मोबाईल नंबर दिलेला आहे, मी माझा स्वतःचा नंबर दिलेला आहे. कारण की मित्रांनो इरफानचं म्हणणं असं होतं की फोन खूप येतात म्हणे आणि मी कामामध्ये असतो, माझा धंदा खरेदी विक्रीचा असल्या कारणाने त्याने सांगितलं की भाऊ तू तुझा नंबर टाक आणि तूच कस्टमर बोलून त्याचे जे कस्टमर असतील. तर मित्रांनो तुम्हाला पण एकच सांगणं आहे, ज्याला कोणाला शेळ्या घ्यायच्या, आपले बच्चे घ्यायचे असतील फक्त त्यानेच कॉन्टॅक्ट करावा मित्रांनो. बाकी इतर विचारणाऱ्यांनी किंवा बाकीच्यांनी प्लीज थोडंसं टाळावं, कारण की मित्रांनो माझं पण यूट्यूबचं काम असतं है ना, म्हणून ज्यांना घ्यायचं असेल प्लीज त्यांनीच कॉन्टॅक्ट करा. बच्चांची रेंज लोक डोक्यात ठेवा फक्त 5,000 ते 7,000 मित्रांनो, एकच सांगणं 5 ते 7. आणि तुम्हाला वजन सांगतो मित्रांनो, 18 पासून तर 14 किलोपर्यंत तुम्हाला वजनाचे बच्चे भेटतील. 5,000 तर 7पर्यंत 18 ते 14 किलोप्रमाणे मित्रांनो तुम्हाला बच्चे भेटतील. आता हे बघा मित्रांनो, हे पण 5-5.5ची रेंज आहे मित्रांनो. जातीचे बच्चे आहेत हे बच्चे मित्रांनो 80, 70, 75, 90 असं वजन करत असतात मित्रांनो. चांगलं फीड असल्यावर क्वालिटी बच्चे असतात हे बघा आता. आणि ज्यांना कोणाला थोडे 4,000चे घ्यायचे असेल तर मित्रांनो 4,000च्या रेंजमध्ये तुम्हाला असे बच्चे, थोडे लहान बच्चे, असे थोडे खुरगटले म्हणजे बच्चे तुम्हाला बघायला भेटतील. पण जे असे क्वालिटीचे बच्चे मित्रांनो यांना रेंज थोडी हायस्ट असेल. बघा
अरे एक बटला मेरे को अच्छी
टोटल 218 होते, त्याच्यापैकी 114 विकले गेलेले आहेत. आता बघा हे बच्चा पण बघा,
नहीं, 10 का नहीं, 10 का नहीं, 10 का.
मोठे बच्चे सगळे विकले गेलेले मित्रांनो. जवळपास अर्धी गाडी आजच विकली गेलेली आहे. मी जे जे कस्टमर घेऊन गेले त्यांना कॉल केलेत की मला तुमचे व्हिडिओ पाठवा, आले तर मी तुम्हाला 100% ते पण दाखवेल शॉर्टच्या माध्यमातून.
वो 90 92 कर रहे, बोले मैं 10 के पैसे दूंगा।
हे बघा, हे पण बच्चे केवढे भारी क्वालिटीचे बच्चे. इकडे हा बोकड बघा, हा क्वालिटीचा बोकड आहे मित्रांनो. हे बघा क्वालिटीचा बोकड.